लाडकी बहिणीनो, तुमच्यासाठी खुशखबर घेऊन आलेलो आहे. ज्या बहिणीनं 12वा 13वा 14वा हप्ता नाही भेटला म्हणजे 4500 रुपये, त्याबद्दल एक मोठी अपडेट समोर आलेली आहे बहिणीनो. तर बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. मी तुम्हाला पुराव्यासहित याबद्दल दाखवणार आहे. हे 4500 रुपये कोणत्या बहिणीला भेटणार आहे, कोणत्या बहिणीला नाही भेटणार, याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. बहिणीनो, आपण आपल्या व्हिडिओमध्ये बरेच प्रश्न विचारतो. ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांनी केवायसी कशी करायची, 4500 रुपये म्हणजेच 12वा 13वा 14वा हप्ता कोणत्या बहिणीला भेटणार, कोणत्या नाही भेटणार आणि ह्या हप्त्याचं कधी वाटप होणार, या सगळ्या गोष्टी बातम्यामध्ये पण येत आहे बहिणीनो. तर बहिणीनो, बातमीमध्ये 4500 रुपये बद्दल एक मोठी अपडेट समोर आलेली आहे बहिणीनो. मी तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहे बहिणीनो. तर बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. तसेच बहिणीनो, जर तुम्हाला 16वा हप्ता भेटला असेल तर बहिणीनो, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव सांगायचंय, तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगायचंय आणि हा 16वा हप्ता कधी भेटलाय त्याबद्दल सुद्धा सांगायचंय. ठीक आहे बहिणीनो. बहिणी, तुम्हाला पण असं वाटत असेल की 4500 रुपये पटकन बहिणींच्या खात्यात जमा व्हावे, तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचे. तसेच बहिणीनो, तुम्हाला माहित असेल तर निवडणुका आलेल्या आहेत. या निवडणुकाच्या आधी या 4500 रुपये जमा होण्याची एक अपडेट समोर आलेली आहे. मी तुम्हाला आपल्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे बहिणीनो. व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. ठीक आहे बहिणीनो. ठीक आहे बहिणीनो, तर आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया बहिणीनो. एक 17व्या हप्त्याबद्दल पण एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. 15 आणि 16वा हप्ता तुम्हाला eKYC नाही केली तरी तुम्हाला भेटला, पण हा 17वा हप्ता तुम्हाला eKYC केल्याशिवाय भेटणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले आणि अजून सांगत आहे, कारण बहिणीनो बऱ्याच बहिणीला याची जाणीव नसते, त्यांना माहित असून पण ते चुका करतात, म्हणून सांगतोय बहिणीनो, 17वा हप्ता eKYC केल्यावरच भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो, ज्या ज्या बहिणीची eKYC successful झालेली आहे त्यांनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये होय नक्की टाकायचं. ठीक आहे बहिणीनो. तसेच येणाऱ्या 2-3 दिवस अजून हा 16वा हप्ता वाटप सुरू राहणार आहे, आपले महिला मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर बहिणीनो, येणाऱ्या 2-3 दिवसात 16 हप्त्याचा वाटप सुरू राहणार आहे. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो, हे जे 4500 रुपये आहे याच्याबद्दल एक अपडेट आलेले आहे साम टीव्हीवर. मी तुम्हाला दाखवतोय, तुम्हाला इथं दिसत असेल बहिणीनो, साम टीव्हीवर काय आलेलं आहे, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींच्या खात्यात 4500 रुपये खटाखट येणार, 3 महिन्याचा हप्ता एकत्र देणार. कारण काय, लाडकी बहीण योजना 4500 रुपये कम टुगेदर. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्वाची बातमी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींना 3 महिन्याचे हप्ते एकत्र देण्याची शक्यता आहे. हे बघा बहिणीनो, साम टीव्हीवर ही बातमी आलेली आहे. तुम्ही जर बातम्या बघत असाल तर बहिणीनो, बातम्यांमध्ये आता हीच चर्चा चालू आहे. ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांनी केवायसी कशी करायची, ज्या बहिणीचे 12वा 13वा 14वा हप्ता आहे ते त्यांना कसे भेटणार, कधी भेटणार, याबद्दल बातम्यांमध्ये चर्चा चालू आहे. म्हणजेच बहिणीनो, आपण जो आवाज उचलतोय, आपण जे काही आपण बोलतोय, जे काही मागण्या करतोय ते आता बातम्यामध्ये पण येत आहे बहिणीनो. आता बातम्यामध्ये आलं तर बहिणीनो, सरकारला याच्यावर काही ना काही निर्णय घ्यावाच लागणार आहे. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो, मी तुम्हाला बरेच व्हिडिओमध्ये हेच सांगतो बहिणीनो, निवडणुका सुरू झाल्या आणि आचारसंहिता लागू झाली तर बहिणीनो कोणत्याही योजनेचे पैसे भेटत नाही, याची तुम्हाला जाणीव असेल. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी हेच सांगत आहे, हीच मागणी करत आहे की या निवडणुकाच्या आधी हे 4500 रुपये बहिणीच्या खात्यात जमा व्हावे, 17वा हप्ता पण बहिणीच्या खात्यात जमा व्हावा. ठीक आहे बहिणीनो, आणि माझा याच बोलण्यावर साम टीव्हीने मुद्दा उचलला आहे आणि या साम टीव्हीवर आपल्याला अशा बातम्या बघायला भेटत आहे. साम टीव्ही पण हीच चर्चा चालली आहे की निवडणुकाच्या आधी बहिणींना हे जे काही पेंडिंग हप्ते आहेत ते आणि हा 17वा हप्ता बहिणींच्या खात्यात जमा व्हावा. ठीक आहे बहिणीनो, साम टीव्हीवर आणि बऱ्याच बातम्यांमध्ये याबद्दल चर्चा चालू आहे. ठीक आहे बहिणीनो, कोणत्या कोणत्या बहिणीला असं वाटतं की 4500 रुपये खटकन आपल्या खात्यात जमा व्हावे, त्यांनी बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचे. ठीक आहे बहिणीनो, आणि ज्या बहिणीला अजून 16वा हप्ता भेटला नाहीये त्या बहिणीने काळजी करायची नाहीये, अजून हप्त्याचं वितरण सुरू आहे, अजून वितरण संपलेलं नाहीये. बऱ्याचदा असं होतं, थोडं सर्व्हरचा इश्यू असतो तुमच्या बँकेचा किंवा त्या लिंकचा, त्यामुळे बहिणीनो कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाहीये. बहिणीला 15वा हप्ता भेटला आहे आणि ज्या बहिणीची डीबीटी ऍक्टिव्ह आहे त्या बहिणीला 16वा हप्ता भेटणारच आहे. ठीक आहे बहिणीनो, कोणत्याही बहिणीने याबद्दल काळजी घ्यायची नाही. बहिणीनो, अजून साम टीव्हीवर काय आलेलं आहे तुम्हाला इथे दिसत असेल, 3 हप्ते त्याबद्दल अपडेट येत आहे, अजून पण आलेले आहे. साम टीव्हीवर तुम्हाला इथे दिसत असेल, मी तुम्हाला वाचून दाखवतो. लाडकी बहीण योजनेबाबत महत्वाचे अपडेट, लाडक्या बहिणींना 4500 रुपये एकत्र येणार का? नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. बघा बहिणीनो, तसेच हा पण प्रश्न विचारलेला आहे की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता पण बहिणींच्या खात्यात एकत्र येणार आहे का? हा प्रश्न का विचारला बहिणीनो, कारण निवडणुका सुरू झाल्यानंतर 1-2 महिन्यापर्यंत बहिणींच्या खात्यात पैसे येणार नाही. बहिणीनो, एकदा निवडणुका सुरू झाल्या आणि हा तुमचा 17वा हप्ता नाही आला तर बहिणीनो हा 17वा हप्ता डायरेक्ट तुम्हाला जानेवारीपर्यंत भेटणार आहे. म्हणून बहिणीनो साम टीव्हीवर हीच बातमी केलेली आहे की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार का? यावर खूप मोठा मुद्दा उचललेला आहे साम टीव्हीवर. आणि बघा खाली काय लिहिलेलं आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत आता पुढच्या 3 महिन्याचे हप्ते एकत्रितपणे येऊ शकतात. लाडकीच्या खात्यात आता 4500 रुपये एकत्र जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हप्ता देऊ शकतो. ठीक आहे बहिणीनो, लाडकीच्या खात्यात 4500 रुपये येणार. लाडकी बहीण योजनेत महिलांना 3 हप्ते एकत्र येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेत प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जातात. नुकताच ऑक्टोबरचा हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यानंतर महिला नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे असा प्रश्न विचारत आहेत. तर बहिणीनो, खूप मोठा खूप मोठा मुद्दा उचललेला आहे साम टीव्हीने. त्यांचं पण हा मुद्दा बहिणीनो 100% बहिणीनो एकदम बरोबर आहे. निवडणुका सुरू झाल्यानंतर आचारसंहिता लागू होते. आचारसंहिता लागू झाल्यावर कोणत्याही योजनेचे पैसे भेटत नाही. त्यामुळे बहिणीनो त्यांनी हा मुद्दा उचललेला आहे आणि हा मुद्दा एकदम बरोबर उचललेला आहे. एकदा नोव्हेंबरचा, डिसेंबरचा, जानेवारीचा हप्ता आला तर बहिणीनो निवडणुका चालू होऊ द्या, आचारसंहिता लागू होऊ द्या आणि आपल्याला जे काही जानेवारी आपले रेग्युलरपणे जानेवारीच्या नंतर आपले रेग्युलरपणे हप्ते सुरू होतील. ठीक आहे बहिणीनो, तर बहिणीनो या मुद्द्याला सपोर्ट करायचा आहे. प्रत्येक बहिणीने या मुद्द्याला सपोर्ट करायचा आहे. ज्या ज्या बहिणीला असं वाटतं की माझ्या खात्यात 4500 रुपये जमा व्हावे, त्या त्या बहिणीने या मुद्द्याला सपोर्ट करायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो लाडकी बहीण योजनेच्या अशाच अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो या व्हिडिओला शेअर करा, प्रत्येक बहिणीला याबद्दल जागे करा. अजून बऱ्याच बहिणीला या गोष्टीची जाणीव नाहीये, याची जाणीव करून द्या बहिणीनो. आणि तुम्ही सपोर्ट केला तर बहिणीनो सरकारला 3 हप्ते एकत्र आपल्या खात्यात टाकावाच लागणार आहे. तर प्रत्येक बहिणीने सपोर्ट करायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, लाडकी बहीण योजनेचा एक टेलिग्राम चॅनल पण आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. तुम्हाला काही प्रश्न असला तर तुम्ही या टेलिग्राम चॅनलवर विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो, या व्हिडिओमध्ये काही अडचण आली तर बहिणीनो तुम्ही मला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही अडचण आली तर तुम्ही मला विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो.